सोन्याचा भाव पंचावन्न हजार रुपये तोळ्यावर येण्याची शक्यता वर्तवली जाते. घसरणीच्या भीतीनं सोनं मोडीत काढण्याची घाई वाढलेली आहे. अफवेमुळे ग्राहकांकडून सोनं विक्री केलं जात आहे. सोन्याचे दागिने विकणाऱ्यांची संख्या आता वाढलेली आहे. बातमी तुमच्या आमच्या सर्वांच्या जिव्हाळ्याची, कारण सोनं लवकरच लाखाचा टप्पा पार करणार असल्याची शक्यता गेल्या काही दिवसांमध्ये व्यक्त केली जाते आणि सोन्याचे भावही वाढत आहेत. मात्र गेल्या तीन दिवसांपासून सोन्याच्या दरात घसरण सुरू झाली आहे. सोनं पंचावन्न हजार रुपये तोळं होणार या अफवेमुळे ग्राहकांनी दागिने विकायला सुरुवात केली आहे. सराफा यावेळी सराफा पेढ्यांवर सोनं खरेदी करणाऱ्यांऐवजी विकणारे ग्राहक जास्त दिसू लागलेले आहेत. पाहूया त्याच संदर्भातला एक Special Report.
सोन्याचा भाव पंचावन्न हजार रुपये तोळ्यांवर येणार? घसरणीच्या भीतीनं सोनं मोडीत काढण्याची घाई. अफवेमुळे ग्राहकांकडून सोनं विक्री. चौऱ्याण्णव हजार रुपये तोळे किमतीला पोहोचलेलं सोनं गेल्या काही दिवसांपासून उतरणीला लागलंय. सोन्याच्या किमतीत अचानक घसरण होऊ लागलीय. सोन्याचा भाव पंचावन्न हजार रुपये तोळे एवढा होणार अशी चर्चा सुरू झालीय. या चर्चेची लोकांनी एवढी धास्ती घेतलीय की सुवर्णनगरी जळगावमध्ये लोकांनी दागिने मोडण्यास सुरुवात केली आहे. आता जेवढा भाव आहे तेवढा भाव मिळाला तरी काही पैसे मिळतील अशी भावना असलेल्या लोकांनी तयार केलेले दागिने मोडण्यास सुरुवात केली आहे.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आम्ही चौऱ्याण्णव हजार सोनं वाढणार वाढणार म्हणून आम्ही त्या दिवशी सोनं घेतलं, पण आता परत मार्केट खाली खाली जात आहे, अठ्ठ्याऐंशीवर आलं. अजून असं म्हणतात की अजून मार्केट खाली जाणार आहे, म्हणजे सोन्याचे भाव कमी येणार आहे. म्हणून आज आम्ही मग सोनं मोडायला आलो आहे, कारण आपल्याला मोडीमध्ये परत जी एस टीचा लॉस होतो. ते करून मग आम्ही आता सोनं मोडायला आलेलो आहे.
सोन्याचा भाव एक लाख रुपयावर जाईल या आशेनं अनेकांनी पूर्वीच सोनं खरेदी केलं. त्यांनी आता सोन्याच्या भावात घसरण झाल्यानं सोनं विक्री करायला सुरुवात केली आहे असं दुकानदार सांगतात.
नाही, ग्राहकांनी आता ग्राहकांनी जे जुनं सोनं आहे, जे जुनं सोनं त्यांच्याकडे पडलेलं आहे कमी भावाचं, ते एक लाख होईल म्हणून ते थांबले होते विकायसाठी. पण आता भाव अचानक कमी झाल्यामुळे थोडासा एक फ्लो आला आहे गोल्ड इंडस्ट्रीमध्ये ओल्ड गोल्डचा, तर थोडे दिवस राहील तो फ्लो.
एकाच वेळी Share MArket कोसळणं आणि सोन्याच्या भावात घसरण होणं असं सहसा होत नाही, पण काही जागतिक घडामोडींमुळे सोनं घसरणीला लागल्याचं तज्ज्ञ सांगू लागलेत. सोन्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात वाढलंय. ऑस्ट्रेलियानंही सोन्याचं उत्पादन वाढवलं. रिसायकल सोन्याचा पुरवठा देखील वाढला. केंद्रीय बँकांकडून एक हजार पंचेचाळीस टन सोन्याची खरेदी झाली आहे. एकाहत्तर केंद्रीय बँका सोन्याचा साठा कमी करू शकतात, त्यामुळे सोन्याचे भाव घसरणीला लागल्याचं सांगण्यात येत आहे. पण सोनं पंचावन्न हजार रुपये तोळ्यावर येण्याची शक्यता फारच कमी असल्याचा दावा तज्ज्ञ करतात.
आता हे जे भाव कमी झाले हे फक्त एक करेक्शन म्हणू शकता आपण याला की भाव एवढे आज खूप जास्त वाढले होते, हे केव्हा ना केव्हा आता हे, हे होणारच होतं. पण सोन्याचे भाव जास्त खालती जाणार नाही. पंचावन्न हजार तर इम्पॉसिबल आहे. अं, सोन्याचे भाव व- उलट वाढण्याची शक्यता आहे अजून.
सोनं खरेदी ही गुंतवणूक कायम चांगला नफा देणारी ठरली आहे. यावेळी सोन्याच्या भावात झालेली घसरणही ग्राहकांच्या पथ्यावर पडेल असं सांगण्यात येतंय. फक्त सोन्याचा पंचावन्न हजार रुपयांपर्यंतचा घसरणीचा अंदाज खरा ठरणार का याबाबत उत्सुकता कायम आहे. वाल्मिक जोशी, Zee चोवीस तास, जळगाव.